नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सोहमसाठी लिहिलेली काजलने चिठ्ठी ती कला वाचते. सोहमच्या हाती ती चिठ्ठी पडतच नाही. सर्वात पहिल्यांदा काजल काजलने लिहिलेली चिठ्ठी कलाच्या हाती पडते. कलाने ती चिठ्ठी वाचल्यानंतर ताबडतोब खाली जाऊन तिला म्हणते की गुंड्या, मला तुझ्याशी बोलायचं आहे, रूममध्ये ये. रूममध्ये आल्यानंतर ती म्हणते की काय चाललं आहे तुझं, नक्की तू माझ्यापासून काही लपवत तर नाही आहेस ना? काजल म्हणते नाही, मी काहीच लपवत नाही. काजल सुरुवातीला काही सांगत नाही, परंतु जेव्हा कला म्हणते ठीक आहे, कला डायरेक्टली तिने लिहून ठेवलेली चिठ्ठी बाजूला काढते आणि दाखवते आणि म्हणते हे काय आहे, तू काहीच लपवत नाही आहे ना, मग हे काय आहे असं कला तिला विचारते. यानंतर काजलला आणखीनच रडू कोसळतं. ऑलरेडी ती जड अंतकरणाने रडत असते, या सोहळ्याचा भाग असते, कारण सोहमला ती दुसऱ्याचा होताना पाहू शकत नसते. ती म्हणते की हो ताई, हे अगदी खरं आहे. कला म्हणते हो म्हणजे नक्की काय आहे, काय मॅटर आहे, कधीपासून हे सुरू आहे, मला नक्की सांग, म्हणजे मी काहीतरी मदत करू शकेन, या भावनेने ती तिला विचारत असते. काजल देखील मनामध्ये कोणताही भ्रम न ठेवता अगदी सुरुवातीपासून तिला सांगत असते. काजल म्हणते की हो अगं ताई, माझं देखील सोहमवरती तितकंच प्रेम आहे. ती म्हणते की जेव्हा सोहमने मला प्रपोज केलं होतं, त्याने तो असा म्हणत होता की तीन दिवस झालं मी तुला भेटलो नाही, तर तुला देखील त्रास होत आहे ना. म्हणजे तो चेक करत असतो की काजल देखील त्याच्या प्रेमात पडली आहे की नाही, कारण तो ऑलरेडी तिच्या प्रेमात पडलेला असतो आणि तो म्हणालेला असतो की माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, असं त्याने कॅफेमध्ये जाऊन काजलला प्रपोज केलेलं असतं आणि तो तिलाही चेक करत असतो. त्यानंतर काजल म्हणते की हो ताई, हे अगदी खरं आहे, सोहमने मला प्रपोज केला आहे. यानंतर तिला डोळ्यासमोर सर्व क्षण जातात. त्याने सोहम जेव्हा घरी आलेला असतो तेव्हा काजलला म्हणालेला असतो की काजल, मलाही माहिती आहे तुझं माझ्यावरती खूप प्रेम आहे आणि तुलाही माहिती आहे की माझं देखील तुझ्यावरती तितकंच प्रेम आहे. हे घडलेले सर्व प्रसंग काजलच्या डोळ्यासमोरून जात असतात. तेव्हा काजल म्हणाली असते की इथून तू निघून जा, माझं तुझ्यावरती अजिबात प्रेम नाही आहे. त्या सिच्युएशनमध्ये ती अडकलेली असते. हे सर्व तिच्या डोळ्यासमोरून जात असतं आणि कला मात्र हे अगदी बारकाईने लक्षपूर्वक तिच्याकडे कान देऊन सर्व काही गोष्टी ती ऐकत असते. काजलला खूप पश्चाताप होत असतो सोहमला नाही म्हणाल्याचा, कारण अगदी हवा तसा जोडीदार मिळणं हे म्हणजे भाग्यच असतं आणि स्वतःहून त्याने मला प्रपोज केलं होतं, त्या क्षणी मी नाही म्हटले. यानंतर तिला कॅफेमध्ये घडलेले देखील सर्व प्रसंग आठवत असतात आणि कलालाही आठवतं की सोहम म्हणालेला असतो मी एका मुलीच्या प्रेमात आहे, परंतु तिने मला नकार दिला आहे. त्यानंतर कलालाही क्लिक होतं की सोहम नक्की त्या मुलीबद्दल म्हणजे आपल्या गुंड्या म्हणजेच काजलबद्दलच बोलत होता असं देखील तिला क्लिक होतं. यानंतर काजल ही खूप रडत रडत घडलेले सर्व प्रसंग तिला सांगत असते.